नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या दिवाळीच्या मुहूर्तावर आणि लक्ष्मीचं आज म्हणजे गाईचा आज लक्ष्मीचा वार आहे आज, म्हणजे आज गाईचा हे चालू झालं, इकडून पुढे आपली दिवाळी चालू झालेली आहे आणि त्याच्या मुहूर्तावर आजच्या मुहूर्तावर त्यांनी गाया दोन खरेदी केलेल्या आहेत, दीपावलीच्या मुहूर्तावर खरेदी केलेल्या आहे. माऊली, तुमचं सगळं व्यवस्थित पत्ता बित्ता सांगा आणि नाव बिव सांगा तुमचं माऊली.
माझं नाव महेश शंकर गायकवाड. आम्ही शिरूर तालुक्यात राहतो आणि आमच्याबरोबर वैभव शेट आहेत, हे पण शिरूर तालुक्यातले, मी आंबेगाव तालुक्यातलं आहे. मुक्काम पोस्ट गोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि यांचा शिरूर तालुका, मुक्काम पोस्ट सविंदनी.
संविधानी. बरं माऊली, तुमचा बी एक सांगा, तुमचं बी नाव सांगा, म्हणजे कळू द्या शेतकऱ्यांना, आमच्या शेतकऱ्यांना कळू द्या.
माझं नाव माऊली मखर. आम्ही आंबेगाव तालुक्यात राहत असून आम्ही देवळाई ना?
देवळाली.
देवळाईमध्ये गाय घेण्यासाठी आलो होतो. आम्हाला राजूभाऊनी दोन गाया घेऊन दिलेल्या आहेत. राजूभाऊला तुम्हाला गाय घ्यायची असतील तर राजूभाऊला संपर्क करा. राजूभाऊचा व्यवहार राजूभाऊचा व्यवहार खूप सुंदर आहे.
खात्रीशीर गाय भेटल्या.
राजूभाऊ शेतकऱ्याला जपून व्यवहार करतात. त्याच्यामुळे सगळ्यांनी राजूभाऊला कॉल करा आणि राजूभाऊला फॉलो करा आणि राजूभाऊ गाय घेण्यासाठी यावे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण आज लोणी प्रवरा, आपलं अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर आणि प्रवरामध्ये आलेलो होतो. आपण दोन गाया खरेदी केलेल्या आहे, पण खास आपल्या मुहूर्तावर गाया दिलेल्या आपण दिवाळीच्या मुहूर्तावर. आणि ह्या शेतकऱ्यांना आणि ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल तर मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आणि आणि दिवाळी ऑफर दिलेली आहे आपण फक्त 1,37,000 रुपये मध्ये दिवाळी ऑफर दिलेली आहे, फक्त दिवाळी ऑफर. ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचे असेल त्यांनी दिवाळी ऑफर चालू आहे, त्यांनी लवकरात लवकर आपल्याला संपर्क साधा. दीडला बी भेटत नाही त्या, दीडला बी भेटत नाही. हे खाली फक्त दिवाळी ऑफर आहे आणि यंदाळाचा पार आहे, त्याच्यामुळे लक्ष्मी दोनच शब्दामध्ये लक्ष्मी दिलेली त्यांना भाऊंला. हे दिवाळी ऑफर चालू आहे फक्त बस. हे दिवाळी ऑफर फक्त आपली किती तारखेपर्यंत चालू आहे? 22 तारखेपर्यंत दिवाळी ऑफर चालू आहे. ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचं असेल लवकरात लवकर त्यांनी आपला संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. जेवढा होते तेवढ्यात लवकरात लवकर आपल्याला प्रयत्न करा माऊली.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राजूभाऊ मापारे यांच्याकडे फक्त दिवाळी ऑफरमध्ये शेतकरी बांधवांचा 100% फायदा झाला. 1.5 लाख रुपयाचा जोडा 1,37,000 रुपयामध्ये त्यांनी खरेदी करून दिला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण अशाच क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल तर लवकरात लवकर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला अंगासाडाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. आपल्याला रस्त्याने कशाचीच अडचण येऊ देत नाही. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण एकदम टॉप क्वालिटीचे गाय खरेदी करायची असेल तर राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.